भारतात एका दशकाहून अधिक काळातील सर्वात घातक विमान अपघातामुळे विमान वाहतूक विमा उद्योगात धक्का बसला आहे आणि त्यामुळे देशातील सर्वात महागड्या विम्याचा दावा केला जाऊ शकतो. 12 जून रोजी एअर इंडियाचे बोईंग 787 ड्रीमलायनर अहमदाबादमध्ये उड्डाणानंतर अवघ्या 23 सेकंदात कोसळले. विमानातील 242 प्रवाशांपैकी 241 जणांचा मृत्यू झाला. याशिवाय विमान निवासी भागात आणि रुग्णालयाच्या वसतिगृहात पडल्याने सुमारे 30 जणांना आपला जीव गमवावा लागला. यामध्ये अनेक परदेशी नागरिकांचाही समावेश होता. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार, या दुःखद घटनेनंतर एअर इंडिया आता 775 दशलक्ष डॉलर सुमारे 4080 कोटी रुपये च्या विमान विम्याचा दावा करायची तयारी करत आहे. जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे प्रमुख रामास्वामी नारायण म्हणतात की, भारताच्या इतिहासातील हा सर्वात मोठा विमान विमा दावा असू शकतो. दरम्यान, एअर इंडियाने अद्याप विम्याबद्दल कोणतेही विधान केलेले नाही. विमानाची किंमत दाव्यापैकी 125 डॉलर दशलक्ष म्हणजे 1075 कोटी रुपये विमानाचे अवशेष आणि इंजिनासाठी आहे. जीवितहानी. उर्वरित 350 दशलक्ष डॉलर म्हणजे 3014 कोटी रुपये प्रवासी आणि जमिनीवर मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या भरपाईसाठी आहे. दरम्यान, नारायण म्हणाले की, विमानाचा दावा लवकरच निकाली काढला जाईल, पण नुकसान भरपाईच्या दाव्यासाठी वेळ लागू शकतो. ही रक्कम 2023 मध्ये संपूर्ण भारतीय विमान वाहतूक उद्योगाने भरलेल्या प्रीमियमपेक्षा तिप्पट जास्त आहे. याचा परिणाम म्हणजे की भारतीय विमान कंपन्यांचा विमा प्रीमियम वाढू शकतो. जेव्हा जेव्हा विमान कंपन्या विमा पॉलिसीचे नूतनीकरण करतात तेव्हा किमती वाढू शकतात. परदेशी पीडितांच्या बाबतीत त्यांच्या देशाच्या कायद्यानुसार भरपाई निश्चित केली जाईल, ज्यामुळे दाव्याची रक्कम आणखी वाढू शकते. या अपघातादरम्यान सुमारे 1500 कोटी रुपयांचा दावा अपेक्षित असून या दाव्याचा बहुतांश भाग परदेशी विमा कंपन्या भरतील.